याच कारणासाठी कंपनी, फार्मा कंपनी आमच्यावर जॉईंट होतात. आम्ही तुमचा वेळ वाचू, पैसा वाचू, श्रम वाचू, कष्ट वाचू आणि स्ट्रेस वाचू. नवीन वर्षाचं स्वागत आहे, हॅपी न्यू इयर 2025. या कारणासाठी आपण आज एक व्हिडिओ बघत आहे, या कारणासाठी की Yashniti कंपनी ही तुमच्याबरोबर नवीन वर्षामध्ये कशा पद्धतीने कामकाज करणार आहे, काय नक्की असं वेगळ्या पद्धतीने कामकाज करणार आहे की जेणेकरून तुमच्या कंपनीमध्ये व्हिडिओमार्फत म्हणा किंवा तुम्ही फिजिकली भेटलेल्या आल्यानंतर कशा पद्धतीने कामकाज करते. पहिला विषय लक्षात घ्या, तुमच्या कंपनीचं पहिला आम्ही गोल फायनल करतो, that is ध्येय. ध्येय जेव्हा फायनल केलं जातं ना तेव्हा आपल्याला एक दिशा मिळते. भरपूर कंपन्या म्हणतात की सर एक 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी, 20 कोटी असा टर्नओव्हर करायचा आम्हाला ह्या वर्षी. नक्कीच करूया, काही अडचण नाही, काही नाही. सेल्स होत नाही अशी घटना नाही सर मार्केटला, त्यासाठी वेगळ्या पद्धतीने मार्केटिंग करता आलं पाहिजे, हा पहिला विषय. आणि दुसरा विषय लक्षात घ्या, ध्येय ठरवलं पाहिजे. ध्येय माणसाला मोठं करतं, ध्येय तुम्हाला वेगळ्या पद्धतीने घेऊन जाण्यासाठी मदत करतं. तुमच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या ह्या बाजूला सरतात जेव्हा तुम्ही ध्येय ठरवता तेव्हा. कोणतीही समस्या, कसलीही समस्या असू दे, बाजूला सरते. जर तुमचा लॉ ऑफ अट्रॅक्शन विश्वास असेल तर तुम्ही नक्की योग्य पद्धतीने चालला आहात. अजून त्या पद्धतीने काही वेगळ्या पद्धतीने काही मॅनेजमेंट करता येतं, काही मॅनिफेस्टेशन करता येतं का, हे पहिलं बघितलं पाहिजे. ध्येय फार महत्त्वाचा विषय आहे. सांगायचा उद्देश आहे की आपल्या स्वप्नांच्या आड जेवढ्या काही अडचणी येतात त्याला समस्या म्हणतात, आणि जो पण समस्या आपण बाजूला काढत नाही तोपर्यंत आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही. आणि ध्येय म्हणजे काय, आपल्या स्वप्नांना दिलेली अंतिम मुदत. म्हणजे काय, तर तुमचं जे काही स्वप्न आहे त्याला काहीतरी डेट द्या. जर डेट दिली असेल तर समजून घ्या की स्वप्न तुमचं पूर्ण होत आहे, त्याचे ध्येय पूर्ण होत आहे. लक्षात घ्या. पहिला विषय आहे की आम्ही तुमचं ध्येय घेतो. ध्येय घेण्यासाठी काही वेगळे फॉर्मॅट आहेत, लक्षात घ्या. आम्ही जेव्हा Yashniti जेव्हा तुमच्याबरोबर कामकाज करते ना, तर पहिला विषय असतो की लक्षात घ्या, तुमच्या कंपनीमध्ये लिखाण आणि मोजदाद या गोष्टीवर सर्वात मोठा आम्ही कामकाज करतो. लिखाण झालं पाहिजे. आम्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे फॉर्मॅट आहे, जसं की MR लोकांसाठी माझा अभिमान माझा स्वाभिमान हा एक वेगळा फॉर्मॅट आहे. मी आजपर्यंत कधीही या गोष्टीविषयी बोललेलो नाही, लक्षात घ्या. माझा अभिमान माझा स्वाभिमान ह्या फॉर्मॅटमध्ये जर हात घातला तर पहिला विषय समजून येतो की MRचा पूर्णपणे कुंडली बाहेर पडते की पर मंथमध्ये काय काय कामकाज केलं. दुसरी गोष्ट, मॅनेजरचा फॉर्मॅट आहे की जिथे कमी तिथे आम्ही. म्हणजे काय की असा फॉर्मॅट आहे की ज्या फॉर्मॅटमध्ये MRची अख्खी, मॅनेजरची अख्खी कुंडली बाहेर पडते विथ 5 MR किंवा 6 MRची. याच्यामुळं काय होतं की एखादा MR कुठे कमी पडला आहे आणि कुठे जास्त झाला हे समजतं अभिमान स्वाभिमान फॉर्मॅटमध्ये. आणि मॅनेजर काय करतो की त्याच्यावर वर्क करतो. म्हणजे काय, जिथे कमी, तू जिथे कमी आहे, याचा MR कमी जिथं कमी आहे ना, जिथे कमी तिथे आम्ही, म्हणजे आम्ही तिथे हजर आहे. अशा पद्धतीचे काही फॉर्मॅट बनवण्याचा फार खतरनाक फॉर्मॅट आहे. हे फार पूर्णपणे 150 ते 200 कंपन्यांचा अभ्यास करून तयार केलेले फॉर्मॅट आहेत. असं नाही की हा फॉर्मॅट असाच बनलेला आहे. तर कंपनीमध्ये पहिलं तुमचं ध्येय घेतलं जातं. दुसरं काम काय केलं जातं, तुमच्या कंपनीला फॉर्मॅट दिले जातात. असे फॉर्मॅट दिले जातात की ते प्रूव्हन आहेत, ते प्रूव्हन आहेत, लक्षात घ्या. आणि जेव्हा एक म्हणतात ना जुने ते सोनं, आम्ही ह्याच्यावर भरपूर 20 ते 25 वर्ष कामकाज केले तेव्हा आज बोलतो ही गोष्टी. ओके, तर कंपनीमध्ये आम्ही तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीचा एक आयाम देतो. लिखाण आणि मोजदाद झालीच पाहिजे. लिखाण आणि मोजदाद फार काळाची गरज आहे. हे आवर्जून कंपनीमध्ये आम्ही थोडंसं बळजबरीने म्हणलं तरी चालेल, लक्षात घ्या, आम्ही करून घेतो MR कडून, मॅनेजरकडून, ओनरकडून, PMDकडून, HR कडून.
सर्वांकडून घेतलं जातं कामकाज करून आणि हे पर मंथ ठरवलं जातं हे कशा पद्धतीने काम करायचं. जसं की 1 ते 5 तारखेला MR कडून फॉर्मॅट येतो, 5 ते 10 तारखे मॅनेजर कोण येतात, 10 ते 15 HR आणि PMT कोण येतात, 15 ते 20मध्ये कंपनी आणि ओनर कोण येतात आणि 20 ते 30मध्ये Yashniti काम करते. अशा वेगळ्या पद्धतीने हे आयाम राबवलं जातात. पहिला विषय तो लक्षात घ्या, ध्येय. दुसरा विषय तो लक्षात घ्या, आम्ही वेगळ्या पद्धतीने तुमच्याबरोबर फॉर्मॅटमध्ये कामकाज करतो. आणि तिसरा विषय अष्टप्रधान मंडळ. तुमच्या कंपनीमध्ये असं काही अष्टप्रधान मंडळ जातं, भले तुमच्या कंपनीमध्ये जसं की MR म्हणजे आपण 10 MR असेल तर आपण एकच MR धरू 2 मिनिटं करता. MR हा एक वेगळा विषय झाला, HR PMT वेगळा विषय झाला, दुसरी गोष्ट मॅनेजर हा विषय वेगळा झाला, कस्टमर हा विषय वेगळा झाला आणि ओनर. हे 5 लोक आपण काय करतो, डिफरन्शिएट करतो आणि प्रत्येकाला एक वेगवेगळं टास्क दिलं जातं. लक्षात घ्या, कंपनीमध्ये जर अष्टप्रधान मंडळ नसेल ना तर कंपनी कामकाज फार मोठं करत नाही. अष्टप्रधान म्हणजे काय की तुमच्या कंपनीमध्ये भले 4 लोक असले तरी 8 कामं आहेत ना, हे डिव्हाइड केले पाहिजे. जसं की सेल्स आहे, ऑपरेशन आहे, HR आहे, PM sales आहे, ऑपरेशन आहे, नंतर HR आहे, R&D आहे, ऑपरेशन आहे, मॅनेजमेंट आहे, पब्लिक रिलेशन आहे आणि अकाउंट फायनान्स आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कामकाज करताना अष्टप्रधान मंडळ त्या पद्धतीने कामकाज करतं आणि तुमच्या कंपनीमध्ये एक सहजतेने सेल होतो. जेव्हा सहजता येते ना कामामध्ये तर तुम्हाला त्या कामामध्ये रोमांस तयार होतो. That is the romance sale असा एक वेगळ्या पद्धतीने शब्द तयार करता येईल. सेल्स रोमांस त्याला म्हणतो आपण. लक्षात घ्या, हे घटना घडलीच पाहिजे. लक्षात घ्या, हे अष्टप्रधान मंडळाचं काम आहे, हे वर्क डिव्हायडेशन करण्याचं वर्क आहे. लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, कंपनीमध्ये असा काही युनिक कन्सेप्ट आणला पाहिजे की ज्या कारणामुळं तुमच्यातला प्रत्येक टीम या कारणासाठी कामकाज करेल. असं घडतंय का कंपनीमध्ये सर? जर घडत असेल तर समजून घ्या तुम्ही योग्य दिशेने चालला. जर घडत नसेल, फक्त सेल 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 ह्या गोष्टी कामकाज करत असेल तर कंपनीचं चुकी दिशेने चाललेलं आहे, साफ चुकीचं आहे. आपल्या कंपनीमध्ये सहजता येण्यासाठी आपल्या कंपनीमध्ये एक युनिक कन्सेप्ट टाकणं फार गरजेचं आहे आणि तो कन्सेप्ट पूर्णपणे टीमला लागू असला पाहिजे. एकट्या व्यक्तीला नाही, ओनरला नाही, टीमला नाही, मॅनेजरला नाही, MR नाही, तर स्पेसिफिक नाही, तर सर्वांना लागू असला पाहिजे. त्या गोष्टीसाठी पर डे चर्चा झाली पाहिजे. पर डे ही चर्चा होणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचा कन्सेप्ट बसत नाही. आणि कन्सेप्ट जेव्हा तुमच्या कस्टमरपर्यंत जेव्हा पोहोचतो ना, कस्टमर त्याला जॉईंट होतो. आज आपण येवले चहा का पितो? आज आपण त्या पद्धतीने दुसरी गोष्ट लक्षात घ्या की आपण काय ते KFCचं आपण का ते खातो? दुसरी गोष्ट, आपण एका धरून तर एखाद्या ट्रेंड्समध्ये आपण का जातो कपडे घेण्यासाठी? का अशा अशा गोष्टी घडतात, का ब्रँड घडताय लक्षात घ्या. तर त्यामध्ये कायमस्वरूपी लक्षात घ्या सातत्य आहे आणि सातत्य जेव्हा कामकाज करतं ना तेव्हा ब्रँड घडतो आणि हे घडणं फार गरजेचं आहे. हे काम असतं युनिक कन्सेप्टचं. जेव्हा कन्सेप्ट ही कंपनीमध्ये कामकाज करते ना, मोठ्या पद्धतीने कामकाज होतं सर, फार मोठं कामकाज होतं, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही एवढं कामकाज होतं. आणि लास्ट येतं सगळ्या ह्या गोष्टी जेव्हा घडतात ना तेव्हा तुमच्या कंपनीमध्ये आम्ही एक्झिक्युशन म्हणून काम करतो. जसं की HR आहे, PMT आहे, मॅनेजर आहे, ओनर आहे, या सर्व गोष्टी सर्वांवर कामकाज केलं जातं. सर्व एकही व्यक्ती पेंडिंग राहत नाही सर, एकही व्यक्ती. Yashniti ही ह्या 4-5 मुद्द्यावर स्पेसिफिक काम करते आणि हे पर डे केलं जातं. तुमचे जर कंपनीमध्ये HR असेल तर तुमच्या HRवर आमचा HR काम करतो. तुमच्याकडे MR आहे तर तुमच्या MRवर आमच्या ऑफिसमधून कामकाज केलं जातं. तुमच्याकडे जर मॅनेजर असते तर आमच्या ऑफिसचे मॅनेजर त्याच्यावर कामकाज करतात. तुमच्याकडे ओनर आहे तर ओनरवर स्पेसिफिक मी काम करतो.
ओनरवर कामकाज मी स्पेसिफिक करतो का, तर ओनरचं ध्येय गाठणं हे आमचं ध्येय आहे. जर ध्येय मी म्हणून म्हणलं की तुमचा वेळ वाचेल, पैसा वाचेल, श्रम वाचेल, कष्ट वाचेल, स्ट्रेस वाचेल, that is the concept यार. ह्या गोष्टीच पहिलं कामकाज करा. मग तुम्ही तुमच्या कस्टमरसाठी असं काय काम करताय की जेणेकरून तुमच्या कंपनीमध्ये 35 to 68% Profit राहिला पाहिजे. आणि जेव्हा हा प्रॉफिट राहील ना, तर तुम्ही सरळ हातानं कुठेही तुम्ही कामकाज करू शकता. कंपनी एक वेगळ्या दिशेने घेऊन जाता येतं. जर तुमच्या कंपनीमध्ये 10-20% तुमचा प्रॉफिट असेल ना, तर समजून घ्या तुमच्या कंपनीमध्ये काहीच चाललेलं नाही सर. हे 10-20% प्रॉफिट 2 महिन्यांनी गायब होईल, परत 2 महिन्यांनी थोडंसं आलं वाढल्यासारखं दिसेल, परत गायब होईल. एकंदरीत टोटल जर काढलं ना, तर कंपनीमध्ये फक्त 10 ते 15% नफा राहील. 10 ते 15% काही काम केलं नाही, एखाद दुसरं मेडिकल खोललं तरी परवडतं कंपनी टाकण्यापेक्षा. कंपनी खोलायचं तर साहेब काहीतरी युनिक लावलं पाहिजे, नक्कीच लावलं पाहिजे. आपण गिव्ह अँड टेक धंदा नाही, जसं की मेडिकलमध्ये कुठला तरी माल आणणार आपण कुठे ठेवलं नाही, आपण मार्केटिंग करतोय. आपल्या कंपनीमध्ये सेल्स आहे, आपल्या कंपनी मार्केटिंग आहे. ही गोष्ट जोपर्यंत घडत नाही ना, तोपर्यंत तुमच्या कंपनीतलं कुठल्याही प्रकारचं वर्क नीट होत नाही. याच्यासाठी एक्झिक्युशन फार महत्त्वाचं आहे आणि तुमच्या प्रत्येक व्यक्तीवर कामकाज केलं जातं, अदृश्य गोष्टीवर आणि दृश्य गोष्टीवर सुद्धा कामकाज केलं जातं. म्हणजे काय की तुमच्या कंपनीमध्ये प्रॉफिट दिसतच नाही, अदृश्य आहे, आम्ही काम करणार. दृश्य आहे काय की एखादी गिफ्ट डॉक्टर देतात, त्याच्यासाठी कामकाज केलं जातं. दुसरी गोष्ट, तुमच्या कंपनीमध्ये धरून चालू की कन्सेप्ट आहे, दिसत नाही, आपण त्याच्यावर कामकाज करतो. लक्षात घ्या, अदृश्य गोष्टीवर कामकाज करणं हा आमचा मेन ॲक्च्युअल माझा पेशा आहे. ही Yashniti काम करते. जे दिसत नाही ना, त्याच्यावर सर्वात पहिलं कामकाज केलं जातं. आणि भरपूर कंपनीमध्ये सेल्स हा दिसतच नाही, आम्ही पहिलं त्याच्यावर कामकाज करणार. सेल्स दिसला पाहिजे, प्रॉफिट दिसला पाहिजे. नुसतं सेल्स इम्पॉर्टंट नाही, तर प्रॉफिट महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, म्हणतात ना, लक्षात घ्या, बाबू मोशाय जिंदगी बड़ी नहीं है, लंबी होनी चाहिए. त्याच प्रकारे सेल्स बड़ा नहीं होना चाहिए, क्या होना चाहिए? प्रॉफिटेबल होना चाहिए. यही मतलब है पूरे एक कंपनी का, यानी की Yashniti कंपनी का. जॉईंट व्हा, नक्कीच तुमच्या कंपनीसाठी एक वेगळ्या पद्धतीने आयाम तयार करू, एक वेगळ्या पद्धतीने कंपनी घेऊन जाऊ, एक 100 करोडपर्यंत कंपनी येण्यासाठी आपण एक वेगळ्या पद्धतीने एक ध्येय करू. 2025 वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचे, आनंदाचे आणि प्रॉफिटेबल जाऊ. Thank you.